नमस्कार काका तुमचं नाव आणि पत्ता सांगा माझं नाव अशोक निरंजन डावला खोलकर राहणार कुठले गट नंबर बारा वडगाव कोलाटी वडगाव कोलाटी छत्रपती संभाजीनगर तर तुम तुम्ही जी, जी, जी ही, ही तुम ते तुमाला? तुमाला जी बॉटल घेतली होती बघा आर्थरीज जॉईंट केअर तर हे औषध कशासाठी घेतलं तुमच्यासाठी तुम्हाला मला थकवा होता त्या ही बाटली जोपासून मी घेतो तोपासून जरा थकवा माझा कमी झालेला कमी झालेला आहे हो तर तुम्हाला थकवा कधीपासून जाणवायचा असा मला जो दोन हजार दहा दहा पासून दहा पासून पण थकवा लागतो चोवीस साठी आहे खूप जाणवायचं तुम्ही काही औषधी घेतली का काही मी घेत डॉक्टरच्या गोळे वगैरे घेत होतो पूर्णपणे बरं वाटायचं का नाही पूर्णपणे त्यांना बरं वाटत नव्हतं औषध घेतल्यापासून मला जरा म्हणजे चंचलपणा सव्वा झालेला ही जॉईन केअर मग तुमची काही दुखायचे का हो पाय पण दुखायचे हाडांचे प्रमाण तयार व्हायचे का पाठ पण दुखायची हो जवळपास कमी झाले दिवसामध्ये फरक पडला एक महिन्या बरोबर फरक झालेला आहे आता हे जे औषध दिलं होतं तुम्हाला हे आपले मुकुल स्थानाने दिलं होतं दिलं होतं की जेणेकरून आपला आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे आपलं हा तर या ठिकाणी आई सुद्धा आहे समोर येतं बाजूला आई तुम्ही आता समोर बघताय ना काकाची तब्येत कशी वाटते तुम्हाला व्यवस्थित वाटते ना म्हणजे रिझल्ट छान आहे त्यांना आलेला म्हणजे जर असे पेशंट असतील आपले जॉईंट वाले तर त्यांनी काय केलं वापरली पाहिजे ना इतरांना की ज्यांचा जॉईंटचा प्रॉब्लेम आहे त्यांनी नक्की हो माझ्या पाठीचा प्रॉब्लेम होता जो जो पंच्याहत्तर टक्के जब्बर वाटतो बरं वाटतंय तुम्हाला फ्रेश वाटत दुखणे कमी झाले खूप खूप धन्यवाद